गेल्या काही दिवसांपासून राज्यासह देशामध्ये अयोध्येत होत असलेल्या श्री राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठापनेवरून चर्चा सुरू आहे. राम मंदिर ट्रस्टकडून कोणाला आमंत्रण देण्यात आले? प्राणप्रतिष्ठापनेच्या कार्यक्रमाला कोण जाणार? उद्धव ठाकरे, राज ठाकरे, sharad pawar, प्रकाश आंबेडकर, ममता बॅनर्जी, rahul gandhi, सोनिया गांधी हे नेते बावीस जानेवारीला नेमकं काय करणार, हेच आपण आजच्या व्हिडिओतून पाहणार आहोत. नमस्कार, मी निकिता लोकरे आणि धुरळामध्ये तुमचं स्वागत. व्हिडिओची सुरुवात करण्याआधी एक आठवण म्हणून तुम्ही जर अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. पंतप्रधान narendra Modi यांच्या हस्ते बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी भगवान श्री रामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना होणार आहे. बावीस जानेवारीच्या दुपारी बारा वाजून वीस मिनिटांचा मुहूर्त आहे. या कार्यक्रमाला हजर राहण्यासाठी देशातील महत्त्वाच्या नेत्यांना, पुजाऱ्यांना आणि पंडितांना आमंत्रण देण्यात आले. मात्र कोणत्या विरोधकांना अयोध्येच्या कार्यक्रमाचं आमंत्रण आले आणि कोणते नेते अयोध्येला जाणार आहेत यावर एक नजर टाकू. राष्ट्रवादीचे अध्यक्ष Sharad Pawarांना कार्यक्रमाचं आमंत्रण आले, मात्र बावीस जानेवारीला ते जाणार नसून मंदिर पूर्ण झाल्यानंतर अयोध्येतील प्रभू श्री रामांचं ते दर्शन घेतील. मंदिर ट्रस्टला तसं पत्र लिहून त्यांनी कळवलं आहे. Uddhav Thackeray ही बावीस जानेवारीला नाशिकच्या काळाराम मंदिरात जाणार आहेत. तिथे महाआरतीचं आयोजनही करण्यात आलंय. ओडिसातील भगवान जगन्नाथ मंदिराभोवती हेरिटेज कॉरिडॉर बांधण्यात आलाय. ओडिसाचे मुख्यमंत्री नवीन पटनायक यांच्या हस्ते त्याचं उद्घाटन झालंय, त्यामुळे पटनायक तिथे असणार आहेत. काँग्रेस नेते rahul gandhi यांच्या भारत जोडो न्याय यात्रेला सुरुवात झाली आहे. त्यामुळे त्यांची यात्रा बावीस जानेवारीला आसाममध्ये पोहोचण्याची शक्यता आहे. त्यामुळे ते तिथल्या कामाख्या देवीचं दर्शन घेतील अशी शक्यता आहे. पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी या कालीघाट मंदिरात जाऊन पूजा करणार आहेत. त्यानंतर सद्भावना रॅली देखील काढणार आहेत. अरविंद केजरीवाल यांच्या आम आदमी पार्टीने बावीस जानेवारीला दिल्लीच्या सर्व विधानसभा मतदारसंघात सुंदरकांड पठण कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. तर लालू प्रसाद यादव यांनी अयोध्येतील कार्यक्रमाला जाणार नसल्याचं माध्यमांना सांगितलं आहे. मंडळी, प्रमुख विरोधी पक्षातील नेत्यांनी बावीस जानेवारी रोजी काही ना काही कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. त्यामुळे त्या दिवशी होणाऱ्या प्रभू श्री रामांच्या प्राणप्रतिष्ठापनेवेळी हे नेते उपस्थित राहणार नाहीत. तुम्हाला काय वाटतं, विरोधकांच्या या भूमिकेमागे काही राजकारण आहे का? हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंसाठी आमच्या धुरळा या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.